अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता नवरात्रीचा तिसरी दिवससुद्धा आलेला आहे. कारण ही जी शारदीय नवरात्र उत्सव म्हणजे खरंच आपल्या सर्वांसाठीच एक देवीचा आशीर्वादच असतो. कारण वर्षामध्ये 4 नवरात्री येतात. एक म्हणजे शाकंभरी नवरात्री, दुसरी म्हणजे गुप्त नवरात्री, ती आषाढ महिन्यात येते, आणि एक म्हणजे चैत्र नवरात्री, ती चैत्र महिन्याच्या सुरुवातीला येत असते. आणि ही जी शारदीय नवरात्र आहे ती अश्विन पक्षातील शुक्ल पक्षामध्ये याची सुरुवात होत असते प्रतिपदेपासून. तर ही नवरात्र तब्बल 2025मध्ये शारदीय नवरात्र उत्सव हा 11 दिवसाचा आलेला आहे. पण नवरात्रीचा 9 दिवसच हा उपवास असणार आहे आणि 10व्या दिवशी हे उपवास सोडायचे आहेत आणि 11व्या दिवशी हा दसरा असणार आहे. आता हा जो 9 दिवसाचा उपवास आहे तो 10व्या दिवशी सुटणार आहे. पण अनेकदा असं होतं की 9व्या दिवशीच कधी दसरा येतो तर कधी 10व्या दिवशी दसरा येतो, पण यावेळेस 11व्या दिवशी दसरा आलेला आहे नवरात्रीचा. त्यामुळे खरंच आपल्याला भरपूर नवरात्रीचे 9 दिवस देवीची सेवा, उपासना, पूजा करण्यासाठी मिळत आहेत. म्हणून तर आपल्याला ही संधी सोडायची नाही. खरंच 2025 मधली जी शारदीय नवरात्र उत्सव आहे ते काहीतरी खास आणि खरंच वेगळं आहे. आणि खूप दिवसाच्या नंतर ही संधी आलेली आहे की नवरात्री ही संपूर्ण 9 दिवस आपण नवरात्रीचा उपवास आणि 9 दिवसामध्ये देवीच्या 9 स्वरूपाची पूजा केली जाते. आणि नवरात्रीतल्या प्रत्येक दिवसाचं असं एक वेगळं असं महत्त्व असतं. प्रत्येक दिवसामध्ये एक देवीचं स्वरूप असतं आणि एका देवीच्या स्वरूपाची पूजा, आराधना, सेवा केली जाते आणि त्याचं फळसुद्धा आपल्या पदरामध्ये पडत असतं. कारण ज्या वेळेला देवीने महिषासुराचा वध करण्यासाठी अनेक रूपे घेतले आणि त्यावेळेला सर्व देवी देवतांनी त्यांना सहाय्य केलं होतं. कुणी आपण जर तुम्ही दुर्गा सप्तशती हा जर ग्रंथ वाचला असेल तर त्यात एवढं सविस्तर वर्णन आहे की देवीला सर्व देवतांनी सहाय्य केलं. म्हणजे सर्व देवतांनी मिळून देवीला काही काही शस्त्र दिले देवतांचे आणि देवीला एक मोठी एक सगळ्यांच्या स्वरूपात मिळून एक कालिका देवी, दुर्गा देवी प्रकट झाली आणि तिने दैत्यांचा संहार केला. म्हणजे त्यांना देवांना सुद्धा मारण्यासाठी देवसुद्धा असमर्थ होते. पृथ्वी तलावरचा कुठलाच देव हा त्या दैत्यांना मारू शकत नव्हता, एवढे ते भयंकर दैत्य होते. त्यावेळेला सर्व देवांनी देवीची आराधना केली आणि तिथे आदिमाया शक्ती प्रकट झाली आणि या आदिमाया शक्तीने या 9 दिवसामध्ये युद्ध खेळून सर्व राक्षसांना तिने मारलं. म्हणजे वाईट गोष्टीवर चांगल्या गोष्टीचा विजय प्राप्त झाला. म्हणजे देवीने सर्व देवांनी मिळून देवींना सहाय्य केलं. त्यांनी आपापले शस्त्र अस्त्र हे देवीला अर्पण केले, भेट स्वरूपात दिले आणि त्यावेळेला देवीने एक भीषण स्वरूप तयार स्वतःचं केला आणि देवांचा वध केला. मग आता ह्या देवीची पूजा नवरात्रीमध्ये, शारदीय नवरात्रीमध्ये 9 दिवसात केली जाते आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये या नवरात्रीमध्ये घटस्थापनाही होत असते. आता प्रत्येकाच्या घरात घटस्थापना होते आणि घटस्थापनेला दररोज एक माळ अर्पण केली. ती माळ ही वेगवेगळ्या फुलांची, कारण प्रत्येक दिवसाला वेगळं महत्त्व आहे आणि त्या दिवसाप्रमाणे त्या माळीचं सुद्धा एक वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या पानांच्या माळीचे सुद्धा महत्त्व आहे. कारण देवीने सुद्धा या 9 दिवसात 9 अवतार घेतलेले होते. पहिला दिवस म्हणजे शैलपुत्री, दुसरा दिवस म्हणजे ब्रह्मचारिणी, तिसरा दिवस म्हणजे चंद्रघंटा, म्हणजे चंद्रघंटा देवीचा हा तिसरा दिवस आहे. तर या चंद्रघंटा देवीचा अवतार स्वरूप असलेल्या या देवीला आता आपल्या देवघरामध्ये तर घटस्थापना करताना आपण आपल्या कुलदेवतेचाच फोटो मांडतो किंवा मूर्ती मांडतो आणि कुलदेवतेच्याच नावाने घट बसवला जातो आणि या घटाला जी माळ अर्पण केली जाते ती कुलदेवी म्हणजे आपल्या सर्व देवींचं स्वरूप. मग देवीचे कितार असले तरी काही हरकत नाही, आपल्या कुलदेवीमध्ये सर्व देवीचं बसलेले असतात. त्यामुळे तर आपल्या घटाची पूजा, आराधना, सेवा, उपासना आपण या नवरात्रीत जेवढं काही करू तेवढ्याचं कवच आपल्या सभोवताली राहतं, म्हणजे ते म्हणजे वर्षभर टिकून. म्हणून तर देवीची पूजा, आराधना, सेवा करताना सुद्धा चुका टाळायला हव्यात. आणि म्हणून तर कोणत्या दिवशी कोणती माळ आवश्यक आहे, कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य दाखवावा, कारण जसं देवीचं स्वरूप त्याप्रमाणे नैवेद्य, जसा देवीच्या स्वरूपाचा वार त्याप्रमाणे नैवेद्य. तर तिसऱ्या माळीला बुधवार आलेला आहे आणि बुधवारची जी तिसरी माळ असणार आहे ती म्हणजे झेंडूच्या फुलांची माळ असणार आहे. बघा, झेंडूंची फुले, आता तुम्हाला जर झेंडूचे फुले नाही मिळाले तर तुम्ही पाने पण वापरू शकता. आणि माळ कधीही ही 9 गाठीची, 9 फुलांची किंवा 9 पानाचीच असायला पाहिजे. तेवढे आपल्याला हे 9 फुले आणि 9 पाने पाहिजेत आणि त्याच्यावर तुम्ही कितीही पाने आणि फुले जरी माळेमध्ये घातले तरी काही हरकत नाही, पण 9 गाठीची, 9 फुलांची, 9 पानांची माळ ही देवीसाठी आवश्यकच आहे आणि तीच देवीलाही पावन आहे. तर आता प्रश्न राहिला नैवेद्याचा की तिसऱ्या माळीला चंद्रघंटा आईचं स्वरूप, तर तिसऱ्या माळीला नैवेद्य कोणता दाखवावा, कोणत्या पदार्थाचा दाखवावा आणि वार तर बुधवार आहे. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं ना की देवी दुर्गा देवीच्या अवतारामध्ये सर्व देवांचे अवतार समावेश आहेत आदिमाया शक्तीमध्ये. त्यामुळे तर बुधवार हा श्रीकृष्णाचा वार आहे आणि श्रीकृष्णाला लोणी आवडत होतं, त्यामुळे तर बुधवारी म्हणजे तिसऱ्या माळीला बुधवार येत असल्याकारणाने नैवेद्यामध्ये लोणी आवश्यक आहे. आता तुम्ही फक्त लोणी नैवेद्यात ठेवायचं का, तर नाही. आपल्या घरात जे काही पदार्थ आपण उपवासाचे केले जातात ते पदार्थ ठेवायचे आणि त्यासोबत तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं लोणी देवीला अर्पण करायचं, पण नैवेद्य दाखवताना सुद्धा ह्या चुका टाळायचा. तसंच लोणी घेतलं वाटी आणि देवीच्या समोर तो नैवेद्य मांडला असं चालत नाही, कारण त्या नैवेद्याच्या खाली मंडल जर काढला आपण तरच तो नैवेद्य देवीपर्यंत पोहोचत असतो. चौकोनी भरीव पाण्याने मंडल करायचं, त्यावर त्या लोण्याची वाटी ठेवायची, त्याच्या सभोवताली 3 वेळा फुलाने किंवा पानाने किंवा तुळशीच्या पानाने 3 वेळा गायत्री मंत्र म्हणत ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असा 3 वेळा मंत्र म्हणायचा. 3 वेळा सभोवताली त्या वाटीच्या सभोवताली पाणी फिरवायचं आणि नंतर 5 घासं खाऊ घालायचे. ओम प्राणाय स्वा, ओम वापनाय स्वा, ओम व्यानाय स्वा, ओम उदानाय स्वा, ओम समानाय स्वा, ओम ब्रह्मणे अमृत्वायम स्वाहा. हे असं 5 वेळा घासं खाऊ घालायचे. जास्त लोणी असेल तर परत एकदा 3 वेळा मंत्र म्हणायचा गायत्री आणि परत वेळा हा मंत्र म्हणून घासं खाऊ घालायचे देवीला. त्यावेळेला आपण कुठं ठेवलेला नैवेद्य देवीपर्यंत पोहोचत असतो. अशीच वाटी घेतली, असंच काहीतरी प्रसाद घेतला, देवीच्या पुढे ठेवला आणि त्याच्या सभोवताली पाणी जर फिरवलं तर देवापर्यंत तो नैवेद्य पोहोचत नसतो. त्यामुळे आपण जर मंडल काढून अशा पद्धतीत मंत्र म्हणत जर नैवेद्य देवीला अर्पण केला तर तो देवी स्वीकारत असते आणि आपल्याला, आपल्या कुटुंबाला आशीर्वादी देत असते. म्हणून वेगवेगळ्या दिवसाचं, वेगवेगळ्या वाराचं आणि वेगवेगळ्या माळीचं आणि वेगवेगळ्या देवीचं हे वेगवेगळं स्वरूप असतं. त्यामुळे वेगवेगळे नैवेद्य आणि वेगवेगळ्या माळी ही देवीला 9 दिवसामध्ये अर्पण केल्या जातात. तर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्र परिवारापर्यंत. चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल swami seva marg या माझ्या चॅनलला, तर सबस्क्राईब करा, कारण असेच जेव्हा केव्हा मी नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाठवेल स्क्रीनवर तुमच्या पहिल्या येतील आणि तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.